कारण त्यांच्या विविध योजना असतात ट्रान्सपोर्टच्या संदर्भामध्ये, त्यांच्याशी चर्चा करून किंवा अधिक जे काही अधिकारी असतील याच्या संदर्भातले तज्ज्ञ लोक, की मुंबई, कारण मुंबईच्या बीएसटीकडे जागेचा तुटवडा नाही, माणसांचा तुटवडा नाही, त्यामुळे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये कोणालाही हायर करता येतं. किती टेक्निकल माणसाला शिक्षण दिलं, दोन महिने, चार महिने, सहा महिने तो प्रशिक्षित होऊन होऊ शकतो. हे जर केलं तर मुंबईला चांगली आपण सेवा देऊ शकू, अद्ययावत बस देऊ शकू, पर्यावरणपूरक बस देऊ शकू, इको फ्रेंडली बस सगळ्या होऊ शकतील आणि हे चालू शकेल. आता जो मग शेवटी उत्पन्न आणि खर्च याचा जो भाग राहतो त्याप्रमाणे मुंबईकर आजही पाच रुपयात आम्हाला सेवा द्या असं म्हणत नाही, माझ्याकडून पैसे घे पण चांगली सेवा दे, वेळेवर होईल अशी सेवा दे, सुरक्षित सेवा दे असं तो म्हणतो.
चांगली सेवा.
पण त्याचा विचार न करता हे भलतंच काहीतरी करून बसणं हे योग्य नाही. आज मुंबईसारख्या